आज पुणे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये कामराज निकम प्रवेश करतायत.
आणि या पक्षप्रवेशानंतर मी या ठिकाणी आमंत्रित करते, या प्रसंगी या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी महासंसद रत्न खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त होत आहे. ते या मेळाव्याला संबोधित करतायत. मी या प्रसंगी सिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील धुळे जिल्ह्यातून आलेल्या
कामराज निकम यांनी आमदार जयकुमार रावल यांच्यावर आरोप करत 20 वर्ष आमदार आणि 2 वर्ष कॅबिनेट मंत्री असून देखील मतदारसंघातील 100 गावं पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवल्याचं म्हटलंय.
नाही, विकास झालाच नाही. मी माझ्या पत्रकार परिषदेत म्हटलं की 100 गावांना आज प्यायला पाणी नाही, शून्य सिंचन या मतदारसंघात, शून्य सिंचन, आणि कसला विकास आला? एक लिमिटेड क्षेत्र आहे ज्याचा विकास झाला. उद्योग आणायचा असेल तो त्यांचा स्वतःपुरता उद्योग आणला. इकडं शेतकऱ्यांच्या शेतीला कवडीमोल भावामध्ये विकत घेऊन स्वतःचा उद्योग वाढवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
विधानसभा निवडणुकीत आमदार रावलांच्या दुष्कृत्यांचा पर्दाफाश करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. शिंदखेडा तालुक्यातील भाजप कार्यकर्ते आणि विरोधातील नेते दहशतीमध्ये, अनेकांच्या मनात उद्रेक करण्याचा मानस आहे. 22 जुलैच्या प्रवेश सोहळ्यानंतर आमदार रावलांच्या जवळचे अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत येतील असाही विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. आमदारांनी आपल्या हस्तकांमार्फत निरोप पाठवून जर बंड केलं तर तू आणि तुझ्या दोन्ही मुलांना कायमस्वरूपी जेलमध्ये टाकेल असा इशारा दिलाय, असं देखील निकम यांनी म्हटलंय. तरी देखील आपण बंड करून भविष्यात शिंदखेडा मतदारसंघाचा विकास करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय.
हे सगळं खोटं करण्याचं काम त्यांच्या मार्फत होत होतं आणि ते मला नेहमी शल्य होतं की हे झालं नाही पाहिजे, गोरगरीब जनतेवर अन्याय झाला नाही पाहिजे, परंतु त्यांच्या विरोधात जो आवाज उठवायचा त्याला जेलमध्ये टाकून त्या आवाज दाबण्याचा प्रयत्न नेहमी होत होता आणि ते माझ्यासारख्या प्रामाणिक निष्ठावंत माणसाला जमलं नाही. उद्याच्या काळात ते माझे दोघी मुलं आणि मला सुद्धा जेलमध्ये टाकणारे असा त्यांच्याकडनं निरोप आलेला आहे. ठीक आहे, असो, परंतु माझा आवाज कोणी दाबणार नाही हा प्रयत्न माझा नेहमी राहील.